Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
राज्यात वातावरणात सातत्याने बदल होताना दिसतंय. काही ठिकाणी ऊन पडताना दिसतंय तर अनेक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी सुद्धा बरसतायत. त्यामुळे पुढचे काही दिवस कुठे कुठे उन्हाचे चटके लागणार आहेत आणि कुठे कुठे परतीच्या पावसाचा फटका बसणार आहे हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर सर्वात आधी आपण आजची सॅटेलाइट इमेज बघणार आहोत, ज्याच्या माध्यमातून वाऱ्यांची नेमकी काय दिशा आहे, काय स्थिती आहे हे समजून घेऊन पुढच्या काही दिवसाच्या पावसाचा अंदाज आपण बांधू शकतो. तर तर ही आजच्या तारखेची सॅटेलाइट इमेज आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरात आज सुद्धा मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येतात, वादळी वारे दिसतायत, गोलाकार चक्राकार वारे दिसतायत आणि ते इकडे पुढे सरकताना सुद्धा दिसून येतात. महाराष्ट्राच्या दिशेने काही प्रमाणात ते जे वारे आहेत, जे ढग आहेत ते दिसतायत. मात्र महाराष्ट्राच्या खालचे जे साऊथ इंडियाचे राज्य आहेत तिथे मोठ्या प्रमाणात आता आज हे ढग दाटलेले आहेत, वादळी वारे इथे दिसतायत आणि हे पुढे सरकण्याची सुद्धा शक्यता असणार आहे. आणि हे जे वारे आहेत, हे जे ढग आहेत ते महाराष्ट्राच्या दिशेने जर सरकले तर पुढचे काही दिवस महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. आता सुद्धा महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी काही प्रमाणात ढग दिसतात. याचा परिणाम म्हणून कुठे कोणता कल अलर्ट असणार आहे, हवामान खात्याने ह्या संदर्भात नक्की काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण हवामान खात्याच्या ट्विटच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर हे हवामान खात्याचं आजचं ट्विट आहे, ज्यामध्ये हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे, thunderstorm accompanied with lightning, light to moderate rain and gusty winds thirty to forty kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of South Madhya Maharashtra and Marathwada. याचा अर्थ असा की मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वादळी वारे आणि विजांचा कडकडाट सुद्धा असण्याची शक्यता आहे असं ह्या ट्विटच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आता पुढचे मॅप्स आपण बघणार आहोत, ज्याच्या माध्यमातून नेमका कोणता अलर्ट कुठे देण्यात आलेला आहे हे आपण समजून घेऊ शकतो. तर हा दहा तारखेचा आजचा मॅप आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की विदर्भात आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये आणि मराठवाड्यातल्याही काही जिल्ह्यांमध्ये अलर्ट आज वर्तवण्यात आलेला आहे. गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा आणि सांगली हा जो असा संपूर्ण पट्टा आहे हा येल्लो झोनमध्ये आज होता. येल्लो अलर्ट ह्या सगळ्या जिल्ह्यांना देण्यात आलेला होता. तर उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, धुळे, नंदुरबार असेल, कोकण किनारपट्टीचा रत्नागिरी, पालघरपासून तर सिंधुदुर्गपर्यंतचे हे सगळे जिल्हे असतील, अहिल्यानगर, संभाजीनगर असेल, पुणे असेल, बीड असेल, जालना असेल, या इतर ज्या पट्टे आहेत, हे जे इतर जिल्हे आहेत तिथे आज मात्र कोणताही अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला नव्हता. यानुसार आत्ता तुमच्या भागात काय स्थिती आहे, तुमच्या भागात उन्हाचे चटके बसताय का किंवा पावसाच्या सरी बरसतायत का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची काय स्थिती असणार आहे अकरा आणि बारा सप्टेंबरची, ते सुद्धा आपण या मॅप्समधून बघू शकतो. तर उद्या म्हणजे अकरा सप्टेंबरलाही महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसण्याची शक्यता असणार आहे. विदर्भातले हे जे जिल्हे आहेत, याचबरोबर इकडे यवतमाळ, वाशिम, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सातारा, सांगली, सोलापूर पश्चिम महाराष्ट्रातले हे तीन जिल्हे सुद्धा येलो झोनमध्ये आहेत. येलो अलर्ट या संपूर्ण पट्ट्याला देण्यात आलेला आहे. हा संपूर्ण पट्टा जर सोडला तर उर्वरित जिल्ह्यांना मात्र उद्या म्हणजे अकरा सप्टेंबरलाही कोणताही अलर्ट दिलेला नाहीये. बारा तारखेला मात्र बऱ्यापैकी पावसाने महाराष्ट्र व्यापलेला असणार आहे. आपण बघू शकतो की अकरा तारखेला अनेक जिल्हे आहेत जिथे पावसाचा कोणताही अलर्ट देण्यात आलेला नाहीये. मात्र बारा तारखेला मध्य महाराष्ट्रातल्या खास करून काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्यामध्ये अहिल्यानगर असेल, बीड असेल, पुणे असेल, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातलं सातारा, सांगली असेल, या संपूर्ण पट्ट्याचा विदर्भातल्या पावसासह या संपूर्ण पट्ट्याचा सुद्धा येलो अलर्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता तेरा आणि चौदा तारखेची नक्की काय स्थिती असणार आहे, तर तेरा आणि चौदा तारखेलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पावसाच्या सरी असणार आहेत. विजांचा कडकडाट अनेक भागांमध्ये असणार आहे, तर काही ठिकाणी उन्हाचे चटके सुद्धा लागण्याची शक्यता असणार आहे. इकडे आपण बघू शकतो की विदर्भातला हा जो सगळा पट्टा आहे तो येलो झोनमध्ये आहे. याचबरोबर मध्य महाराष्ट्रातले हे जे सगळे जिल्हे आहेत ते सुद्धा येलो झोनमध्ये आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातले जिल्हे सुद्धा येलो झोनमध्ये आहेत, येलो अलर्टवर आहे. तर कोकण किनारपट्टीच्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता तेरा सप्टेंबर रोजी वर्तवण्यात आलेली आहे. ठाणे, रायगड, मुंबई, रत्नागिरी हा जो कोकणाचा पट्टा आहे हा येलो अलर्टवर आहे, येलो झोनमध्ये आहे. त्यामुळे या सगळ्या पट्ट्यात कमी ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. आणि इथून पुढच्या पाचव्या दिवशी म्हणजे चौदा सप्टेंबरला महाराष्ट्रात पाऊस वाढलेला असणार आहे. कारण इकडे आपण बघू शकतो की इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर, नाशिकचा घाटाचा परिसर आणि विदर्भातले काही जिल्हे जर सोडले तर उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवलेली आहे. येलो अलर्टमध्ये सगळे जिल्हे आहेत, त्यामध्ये मध्य महाराष्ट्रातले काही जिल्हे, कोकणातले काही जिल्हे आणि विदर्भातल्या सुद्धा काही जिल्ह्यांचा समावेश होतो. तर अशा पद्धतीने इथून पुढचे पाच दिवस नक्की कसे असणार आहे, वातावरण नक्की पुढचे काही दिवस कसं असणार आहे हे आपण या मॅपच्या माध्यमातून आणि ट्विटच्या माध्यमातून, सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यासंदर्भात, वेदर रिपोर्ट संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.